तर विद्यार्थ्यांकडे स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण आताच झालेला कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती क्वेश्चन्स कव्हर करणार आहोत, पेपर कव्हर करणार आहोत. त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. आणि आपल्या सर्वांसाठी आनंदाची जी न्यूज आहे विद्यार्थ्यांनो ही आहे की आपण जे 560 पेजेसची PDF तयार केलेली होती, या PDF मधील बरेच क्वेश्चन्स विद्यार्थ्यांनो आपल्या झालेल्या एक्झाममध्ये येत आहेत, होत असलेल्या एक्झाममध्ये येत आहेत कल्याण डोंबिवली महानगरपालिका या भरतीच्या. मी सांगू इच्छितो विद्यार्थ्यांनो की 10 प्रश्न जे की आपल्या PDF मधील विद्यार्थ्यांनो माहितीचा अधिकार महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 मधील जो आहे महत्त्वाची कलमे आपल्या PDF मध्ये होती, त्यावर विद्यार्थ्यांनो 10 प्रश्न पडलेले आहेत. हो, कमी जास्त होऊ शकतात पण पडलेले आहेत. माहितीचा अधिकार आपल्याला मिळणार आहे, इतिहासमधील A to Z समाज सुधारकांवरील इन डिटेलमध्ये MCQ मिळणार आहे. तर सर्व काही मिळणार आहे. इच्छुक असाल आताही घेण्यामध्ये विद्यार्थ्यांनो या नंबरवर आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. आणि असं नाही की ही एक्झाम झाल्याच्या नंतर हे PDF तुमच्या काही कामाला येणार नाही, असं नाही. TCSच्या सर्व एक्झामसाठी कामाला येईल, 100% खात्री आहे. चला मग सुप्रकाशाला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. तर पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेला आहे की फुलांचा काय असतो, फुलांचा काय असतो, खुराडा, गुच्छा, कळप किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्समध्ये विद्यार्थ्यांनो 2 योग्य राहील. फुलांचा काय असतो, गुच्छा असतो. आणि खुराडा कोणाचा असतो, तर या ठिकाणी कोंबडीचा खुराडा असतो हे कळते. आता कळप कोणाचा असतो, कळप विद्यार्थ्यांनो या ठिकाणी असतो शेळ्या, तसेच मेंढ्या, तसेच हत्ती या सर्वांचा कळप असतो हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न पुढचा जो की आहे दुसऱ्या क्रमांकाचा. तर विचारलेलं असं आहे विद्यार्थ्यांनो की भुजंग या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? शब्द कोणता आहे? भुजंग हा शब्द या ठिकाणी दिलेला आहे. तर सर्प, नाग, साप किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन्समध्ये 4 योग्य राहील. साप, नाग, सर्प हे सर्व जे शब्द आहेत भुजंग शब्दाशी समानार्थी असलेले शब्द ओळखायला येतात. कव्हर करूया प्रश्न पुढचा. तर प्रश्न असा आहे, थोडासा प्रश्न बाहेर जात आहे त्या कारणास्तव माफी असावी, कारण घाईघाईमध्ये PDF तयार केलेली आहे, थोडासा प्रॉब्लेम आलेला आहे. तर विचारलेलं विद्यार्थ्यांनो की लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी पुढीलपैकी कोणते वृत्तपत्र सुरू केलेले होते हे आपल्याला सांगायचं आहे. कोणते वृत्तपत्र लोकमान्य टिळक यांच्यामार्फत सुरू करण्यात आले होते? दर्पण, दिग्दर्शक, साधना किंवा केसरी. तर ऑप्शन्समध्ये 4 योग्य राहील. केसरी हे वृत्तपत्र बाळ गंगाधर टिळक यांच्यामार्फत सुरू करण्यात आलेले वृत्तपत्र आहे. तसेच विद्यार्थ्यांनो आपण जर पाहिले की दुसरे कोणते आहे सुरू केलेले त्यांच्यामार्फत, तर मराठा हे वृत्तपत्र होते. केसरी वृत्तपत्र विद्यार्थ्यांनो कोणत्या भाषेत होते, तर मराठीमध्ये होते हे कळते. आणि मराठा हे वृत्तपत्र विद्यार्थ्यांनो कशामध्ये होते, तर या ठिकाणी इंग्लिशमध्ये होते हे समजते. जर केसरी वृत्तपत्र पाहिले की कोणत्या दिवशी किंवा कोणत्या वर्षी सुरू झाले होते, तर वर्ष होते विद्यार्थ्यांनो 1881, म्हणजेच किती 4 जानेवारी 1881 हे वृत्तपत्र सुरू करण्यात आलेले होते हे कळते. कव्हर करूया प्रश्न चौथ्या क्रमांकाचा. तर विचारलेला असा आहे विद्यार्थ्यांनो की कोणत्या कलमानुसार 14 वर्षाखालील मुलांना धोकादायक ठिकाणी किंवा कारखान्यामध्ये काम करण्यास बंदी आहे किंवा मनाई आहे, याशी संबंधित असलेले कलम कोणते आहे ते सांगायचं आहे. कलम 20, कलम 25, कलम 24 किंवा 26. ऑप्शन्समध्ये योग्य आहे आपल्यासमोर विद्यार्थ्यांनो 3, कलम 24 हे या ठिकाणी 14 वर्षाखालील जेही मुले आहेत त्यांना धोकादायक ठिकाणी काम करण्यास मनाई किंवा बंदी घालणारे कलम आहे. प्रश्न कव्हर करूया पाचव्या क्रमांकाचा. तर प्रश्न असा आहे विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर की महानगरपालिकेची जुनी इमारत किंवा धोकादायक जी इमारत आहे त्या संबंधी म्हणजे त्या इमारतीला पाडण्याशी संबंधित असलेले जे महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949 आहे यामधील कलम कोणते आहे ते सांगायचं आहे, जे की महानगरपालिकेच्या जुन्या इमारतीला पाडण्याशी संबंधित आहे. कलम 314D, 314C, 314B किंवा 314A. तर कलम 314A हे कलम जे आहे जुनी इमारत किंवा धोकादायक इमारत जी आहे ती पाडण्याशी संबंधित असलेले कलम दिसते. कव्हर करूया प्रश्न पुढचा. प्रश्न सहावा असा आहे विद्यार्थ्यांनो की 6 ते 12 लाख लोकसंख्या असलेल्या महानगरपालिकेची सदस्य संख्या कमीत कमी किती असते ते सांगायचं आहे. किती लोकसंख्या? 6 ते 12 लाख पर्यंत असलेल्या, 85, 60, 50 किंवा 40. तर कमीत कमी पाहिलं तर ऑप्शन्समध्ये एक योग्य राहील, कमीत कमी 85 आणि जास्तीत जास्त 115 एवढी सदस्य संख्या त्या महानगरपालिकेची असते ज्यामध्ये 6 ते 12 लाख लोकसंख्येचा समावेश आहे. पुढचा प्रश्न, तर मुंबई पोलीस कमिशनर सध्या कोण आहेत? मुंबईचे पोलीस कमिशनर सध्या कोण आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन्समध्ये दिलेले ऑप्शन्स आहेत सुदीप सकत किंवा देवेन भारती, स्वाती खेतान किंवा वरील नाही. ऑप्शन्समध्ये योग्य आहे आपल्यासमोर 2, देवेन भारती यांनी मुंबईचे सध्याचे पोलीस कमिशनर असलेले कळतात. प्रश्न आठवा पाहूया. तर एक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पुस्तक आहे हार्ट लॅम्प या नावाचे. तर विचारलेलं आहे की पुस्तकाच्या लेखिका किंवा लेखक कोण आहेत. पुस्तकाचं नाव लक्षात घ्या फक्त, हार्ट लॅम्प नावाचे पुस्तक आहे. बानू मुश्ताक, सबीर मुश्ताक, धानू मुश्ताक किंवा या ठिकाणी वरील नाही. तर ऑप्शन्समध्ये एक बानू मुश्ताक यांनी जे आहे हार्ट लॅम्प या प्रसिद्ध पुस्तकाच्या महिला लेखिका असलेल्या कळतात. तर कव्हर करूया प्रश्न पुढचा.
मुख्य लेखा परीक्षक आर्थिक वर्षे संपल्यानंतर जो अहवाल असतो तो किती दिवसाअंतर्गत किंवा किती दिवसाच्या मध्ये प्रस्तुत करत असतो ते सांगायचं आहे. कोण? मुख्य लेखा परीक्षक. तर 160 दिवस, 100 दिवस, 200 किंवा 180. तर 180 दिवसाच्या आत जो आहे मुख्य लेखा परीक्षक अहवाल जो आहे तो सादर करतो किंवा प्रस्तुत करतो हे कळते. कव्हर करूया प्रश्न पुढचा. प्रश्न 10वा, तर लाडकी बहीण, सोपा प्रश्न आहे. लाडकी बहीण या योजनेमध्ये दरमहा लाभार्थ्यांना किती जी रक्कम आहे ते दिली जाते ते सांगायचं आहे. लाडकी बहीण योजनेसंबंधित प्रश्न आहे. तर 1400 रुपये, 1200 किंवा 1500 किंवा 1600. तर ऑप्शन्समध्ये योग्य आहे 3, म्हणजेच किती 1500 रुपये लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकार जे आहे लाभार्थ्यांना देतो किंवा दिले जात असते. प्रश्न 11वा पाहूया. तर प्रश्न असा आहे की नक्षा प्रोजेक्ट कशाशी संबंधित आहे ते सांगायचं आहे. नक्षा हा एक प्रोजेक्ट आहे, तो कशाशी संबंधित आहे? शहरी भागांमध्ये डिजिटल लँड रेकॉर्ड तयार करण्याशी संबंधित आहे का? शहरी भागामध्ये झाडे लावण्यासंबंधी आहे का? शहरी भागांमध्ये दिवे म्हणजे लाईट लावण्यासंबंधी आहे का? किंवा वरीलपैकी सर्वांसंबंधी? तर नक्षा प्रोजेक्ट जो आहे शहरी भागामध्ये डिजिटल लँड रेकॉर्ड तयार करण्याशी संबंधित असलेले एक प्रोजेक्ट आहे हे आपल्याला कळते. कव्हर करूया प्रश्न पुढचा. प्रश्न पुढचा असा आहे जो की या ठिकाणी विद्यार्थ्यांनो मी याचं उत्तर आपल्याला सांगण्यासाठी सांगणार आहे. तर प्रश्न असा आहे की मालमत्ता कर कमी किंवा जास्त करण्याचा जो अधिकार आहे तो कोणाकडे असतो ते सांगायचं आहे. मालमत्ता कर कमी किंवा जास्त करण्याचा अधिकार. प्रश्नाचं उत्तर येत असेल तुम्हाला लगेच कमेंट करायचं आहे. विद्यार्थ्यांनो तुमची कोणतीही शिफ्ट असो आपण काय करायचं आहे या ठिकाणी डेट मेन्शन करून विद्यार्थ्यांनो जे आपल्याला क्वेश्चन्स आले होते एक्झाममध्ये ते काय करायचे आहे या ठिकाणी कमेंटमध्ये सांगायचे आहे. त्यावरही आपण जे सुपर क्लास आहे पुढचा कव्हर करूया. आणि आपल्याला जर हे PDF हवे असेल विद्यार्थ्यांनो, कल्याण म्हणजे कोणतीही महानगरपालिका असो किंवा सरळ सेवा भरती असो सर्वांसाठी महत्त्वाचे आहे. जसे की आजच्या या एक्झाममध्ये विद्यार्थ्यांनो जे आज झालेली आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची, त्यामध्ये बरेच क्वेश्चन्स आपल्या PDF मधील आलेले आहेत. आता एक्झॅक्ट किती आलेले आहेत हे सांगता येत नाही, कारण विद्यार्थ्यांना जे क्वेश्चन्स आहेत ते विद्यार्थ्यांना आठवत नसल्या कारणास्तव तर ही एक प्रॉब्लेम आहे. इच्छुक असाल तर या नंबरवर आपल्याला व्हॉट्सअप नक्कीच करायचं आहे. तुम्ही कोणताही एक्झाम दिलेला असेल या भरतीविषयी तर आपण कमेंट करून लगेच क्वेश्चन सांगायचे आहेत. चला मग, आणि एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण लगेच करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.